पंढरपूर आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना वीस हजार रुपयांचं अनुदान दिलं जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. यंदाची आषाढी वारी स्वच्छ, निर्मळ आणि सुरक्षित व्हावी यासाठी शासन सर्वतोपरी नियोजन करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंढरपूर तीर्थक्षेत्र आषाढी एकादशी वारी पालखी सोहळा पूर्वनियोजनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे विशेष बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. या बैठकीत वारकरी प्रतिनिधींनी मागणी केल्यानुसार दौंड येथील भीमा नदी काठी होणारा कत्तलखाना रद्द करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिले आहेत. या निर्णयाचं बैठकीतच समस्त वारकरी संप्रदायानं टाळ्यांनी आणि हरिनामाच्या गजरात स्वागत केलं. आषाढी वारीसाठी वारकऱ्यांसाठी गटविमा योजना लागू करण्याची तसंच वारकऱ्यांच्या वाहनांना गतवर्षीप्रमाणेच टोलमाफी देण्यात येईल असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं. आषाढी वारीसाठी गतवर्षी पंढरपुरात भेट देऊन पाहणी करून तयारी केली होती. यंदाही चांगलं नियोजन करून आषाढवारी स्वच्छ, निर्मळ आणि सुरक्षित व्हावी यासाठी शासनाच्या सर्वच विभागांनी चांगली तयारी केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विशेषतः अपघात टाळण्यासाठी गृह विभागाला नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं आणि वारकऱ्यांचं आहे. सरकारनं कमी वेळात शेतकरी, माता भगिनी आणि तरुणांसाठी जास्तीत जास्त निर्णय घेतलेत. आषाढी वारीसाठी विभागीय आयुक्तांसह विविध विभागांनी चांगली तयारी केली आहे. वारीच्या नियोजनासाठी गतवर्षीप्रमाणेच मंत्रालयातून नोडल अधिकाऱ्यांची नियुक्तीही करण्यात आली आहे. आषाढ वारीतील वारकऱ्यांचा दुर्दैवानं अपघात झाल्यास गटविमा मिळावा म्हणून गेल्या वर्षीपासून विमा योजना लागू केली आहे. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी एस ओ पी निश्चित केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पालखी मार्ग असणाऱ्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी विशेष लक्ष पुरवण्यात येत आहे. या मार्गालगतच्या वृक्ष लागवडीसाठी संबंधित यंत्रणांना देशी वाणाची झाडे लावण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वारीसाठी जास्तीच्या एस टी बसेसची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. स्वच्छतेसाठी सक्षम आणि तंत्र यंत्रणांचा सहभाग घेण्यात येत आहे. पिण्याचं शुद्ध पाणी, दर्शन मंडपातील हवेशीर व्यवस्था, महिलांसाठी कपडे बदलण्यासाठीची स्वतंत्र आणि पुरेशी व्यवस्था, आरोग्य सुविधा, महाआरोग्य शिबिरांचं आयोजन, रुग्णवाहिकांची पुरेशी संख्या, मोबाईल स्वच्छतागृहांची उपलब्धता या सर्व बाबींचं काटेकोर नियोजन केल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. तसंच संबंधित यंत्रणांना वारकरी मंडळींकडून येणाऱ्या अनुषंगिक सूचनांवरही कार्यवाही करण्याचे निर्देश दिलेत.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही वारकऱ्यांच्या सुरक्षेबाबत गृह विभागानं आवश्यक त्या गोष्टींची वेळीच दखल घेऊन पुरेपूर तयारी करण्याचे निर्देश या बैठकीत दिलेत. सुरुवातीला पुणे विभागीय आयुक्त पुलकुंडवार आषाढवारीच्या पुणे, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील नियोजनाच्या सादरीकरणातून माहिती दिली. या बैठकीत विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष औसेकर महाराज, बंड्यातात्या कराडकर, अक्षय महाराज भोसले यांच्यासह मानाच्या विविध पालख्यांचं प्रमुखांनी आपल्या मुद्द्यांची मांडणी केली. माजी सहकार राज्यमंत्री आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघातून चार वेळा शिवसेनेचे प्रतिनिधित्व केलेले माजी आमदार डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं पक्षात स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गेल्या काही वर्षांपासून पक्षात डावलले गेल्यानं तसंच लोकसभा निवडणुकीतही उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं जाणून न घेता परस्पर उमेदवार जाहीर केल्यामुळे व्यथित होऊन त्यांनी उबाठा सेनेची साथ सोडून शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते विजय नहाटा, हिंगोलीचे संपर्क प्रमुख आनंद जाधव, उपजिल्हा प्रमुख राजू चापके आणि त्यांचे इतर कार्यकर्तेही उपस्थित होते.
खाली खासदारकीसाठी तिकीट मागितलं होतं. सर्वात सिनियर मोस्ट मी होतो, मला कॉम्पिटेटर सुद्धा कोणी नव्हतं. पहिल्या दिवसापर्यंत माझं नाव जाहीर झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी लगेच ज्या माणसाचं मतदारसंघ सुद्धा नाही त्याचं नाव जाहीर केलं. त्यावेळेस मी उद्धव साहेबांना विचारलं की साहेब कशामुळे असं झालं, तर त्यांनी सांगितलं की काहीतरी त्यांची मजबुरी म्हणून करता आलं. मी त्यावेळेस त्यांना म्हणलं, साहेब तुम्ही पक्षप्रमुख आहे, पक्षप्रमुखाला मजबुरी काहीच असू शकत नाही. पक्षप्रमुखांनी म्हणलं की पूर्वेकडे सूर्य उगवत नाही, पश्चिमेकडे उगवतो, तर होच म्हणतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मजबुरीचं काय कारण आहे तेही मला सांगितलं. ठीक आहे, मी मागच्या वेळेस थांबलो, याही वेळेस तीच परिस्थिती झाली. यावेळेस तर नेहमीसाठी उद्धव साहेब सगळ्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला बोलवायचे, मिटिंग घ्यायची, वन टू वन चर्चा करायची आणि मग उमेदवार ठरवायचं. यावेळेस मिटिंग बोलावली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची, दुपारी मिटिंग होती आणि सकाळीच नाव जाहीर करून टाकलं. आणि त्याच्यामुळे इतकं मनाला मनस्ताप झाला की हे असं का घडत आहे आपल्याबाबत. त्याच्यातल्या काही नेते आमचे आहेत, त्यांचं काही म्हणणं आलं की बाबा तुमचं वय चौऱ्याहत्तर झालं. मी म्हणलं गीते साहेबाचं वय माझ्या बरोबरच आहे, त्यांना तिकीट मिळालं, त्यांना मिळालं तिकीट.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा पुन्हा एकदा प्रत्यय आला असून रस्त्यावर अपघातग्रस्तांसाठी ते देवदूत ठरलेत. काल रात्री दीड वाजता पूर्व द्रुतगती महामार्गावरून ठाण्यातील आपल्या घराकडे परतत असताना विक्रोळी नजीक दोन दुचाकीस्वारांचा अपघात झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. यावेळी त्यांनी तात्काळ गाडी थांबवून या अपघातग्रस्त नागरिकांची चौकशी करून त्यांना मदतीचा हात दिला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला ताफा थांबवून या अपघातग्रस्त तरुणाची आणि एका मुस्लिम कुटुंबियाची चौकशी केली. यामध्ये तरुण आणि मुस्लिम कुटुंबातील महिलेला दुखापत झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनी तात्काळ आपल्या ताफ्यातील गाडी देऊन जवळच्याच गोदरेज रुग्णालयात त्यांना दाखल करून उपचार करण्यास सांगितलं. तसंच सोबत आपले अधिकारी देखील मदतीसाठी दिले. रात्री उशिरा त्यांच्यावर उपचार केल्यानंतर आता दोघेही सुखरूप असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. एवढ्या अपरात्री स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा थांबवून मदत केल्यानं या दोघांनीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानलेत. मात्र या निमित्तानं मुख्यमंत्र्यांतील संवेदनशील स्वभावाचा पुन्हा एकदा नव्यानं अनुभव आला. पीपल्स रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष असल्यामुळे आम्हाला सत्तेत वाटा मिळायलाच हवा. तसंच विधानसभा निवडणुकीत आम्हाला योग्य जागा न दिल्यास आम्ही तीस जागा लढू असं पी आर पीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पी आर पीच्या उच्चाधिकार समितीच्या बैठकीचं आयोजन येऊर येथे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण यांनी केलं होतं, त्यावेळेस ते बोलत होते. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, गणेश उन्हावणे, चरणदास इंगोले, प्रमोद टाळे, अजमल पटेल, कपिल लिंगायत, एन डी सोनकांबळे, अनिल तुरकुमारे, विजय वाघमारे, आनंद कडाळे, नागसेन क्षीरसागर, रत्नाताई मोहोड, मृणाल गोस्वामी, शमी खान, राजेंद्र हिवाळे, अशोक कांबळे, नंदकुमार गोंधळी आदी उपस्थित होते. आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत. आता केंद्रात एन डी एचं सरकार आले. या सरकारनं शोषित, पीडित, कष्टकरी, शेतकरी यांच्या कल्याणासाठी भरीव कामगिरी करावी अशी अपेक्षा असल्याचं जोगेंद्र कवाडे यांनी सांगितलं. आता निवडणुका संपल्या आहेत. निवडणुकांमध्ये लोक एकमेकांचे विरोधक असतात, शत्रू नसतात, याचं भान ठेवून कुणीही दुखावणार नाही याची काळजी सत्ताधारी वर्गानं घ्यायला हवी असं सांगत आम्हाला सत्तेत वाटा हवा असल्याचं त्यांनी सांगितलं. आता मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार असल्यानं आम्हाला एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद तसंच महामंडळात प्रतिनिधित्व द्यावं. आगामी विधानसभा निवडणुकीत चांगल्या जागा द्याव्यात, अन्यथा आम्ही तीस जागांवर निवडणूक लढवू असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान संविधान बदलण्याचा प्रश्नच निर्माण झाला नाही. भाजपमधील काही लोकांनी याबाबत विधानं केली होती, त्याविरोधात आम्ही कारवाईची मागणी केल्यानंतर अशी विधानं करणाऱ्यांवर भाजपनं कारवाई केली असंही प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी सांगितलं.
आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्च अधिकार समितीची बैठक आज ठाण्या ठिकाणी होत आहे. येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची आमच्या पक्षाची बैठक आहे. धोरणात्मक निर्णय आजच्या बैठकीत घेतले जाणार आहेत. यामध्ये आमचा पक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची आघाडी झालेली आहे. महायुतीचं सरकार आहे. हे असताना देखील सत्तेमधला उचित वाटा आमच्या पक्षाला मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आमच्या पक्षाची आहे. मंत्रिमंडळाचा होणारा विस्तार, महामंडळ याच्यामध्ये योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व आमच्या पक्षाला मिळावं अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका आम्ही प्रचंड मोठं काम केलं यांच्यासाठी, महायुतीमध्ये त्या उमेदवारांसाठी. आणि या येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या कोर कमिटीचा कोर कमिटीने स्वबळावर एकतीस विधानसभेच्या जागा महाराष्ट्रातून लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्थात जेव्हा एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जी राजकीय चर्चा होईल किंवा महायुतीमध्ये जागा वाटपाचं जेव्हा चर्चा होईल त्यामध्ये आमच्या पक्षाच्या वाट्याला किती जागा येतात हे त्याची निश्चित होईल, तेव्हा आम्ही तेव्हा आपल्याला सांगू.
नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी आज सकाळी महापालिकेच्या वर्तकनगर येथील प्रांगणातील शाळा क्रमांक चव्वेचाळीस, चाळीस, तीस आणि वीस मधील विद्यार्थ्यांचं ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. तसंच सावरकर नगर येथील शाळा क्रमांक एकशे वीस मध्येही पालिका आयुक्तांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळेतील सर्व उपक्रमात सहभागी व्हावं, भरपूर अभ्यास करावा आणि आईवडिलांना समाधान मिळेल असं यश मिळवावं असं आयुक्त राव यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशाप्रमाणे शाळांचं रूप बदललं जात आहे, त्याचा विद्यार्थी आणि शिक्षक यांना फायदा होईल असंही आयुक्त राव यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांचं स्वागत केल्यावर काही वर्गांमध्ये जाऊन आयुक्त राव यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. नवीन कोरी पाठ्यपुस्तकं विद्यार्थ्यांना दिली. यावेळी माजी ज्येष्ठ नगरसेवक दिलीप बारटक्के, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त सचिन पवार, गट अधिकारी संगीता बामणे, शिक्षकवृंद आदीही उपस्थित होते.